मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारून बरेच दिवस उलटले तरी देवेंद्र फडणवीस हे वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाहीत याबाबत राजकीय वर्तुळात काही दिवसांपासून चर्चा सुरू होती. काल तर संजय राऊतांनी वर्षा बंगल्यावर कोणीतरी जादूटोणा केलाय, बळी दिलेल्या रेड्यांची शिंग पुरली आहेत म्हणून देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर राहायला जात नाहीत अशी मुक्ताफळं उधळली. काल दिवसभर राजकीय वर्तुळात संजय राऊतांच्या त्या विधानाची सगळ्यांनीच खिल्ली उडवली. मात्र लोकसत्ताला दिलेल्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीसांनी आपण वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाही ते स्पष्टच सांगितलं. फडणवीस म्हणाले, मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर वर्षा बंगल्याचं जे काही छोटं मोठं काम होतं ती कामं करून घेतली. त्यानंतर माझी मुलगी 10वीला आहे, 17 तारखेपासून तिची परीक्षा सुरू होणार आहे. तिला अभ्यासात व्यत्यय नको अशी तिची इच्छा होती. परीक्षा झाली की आपण वर्षावर शिफ्ट होऊ असं ती म्हणाली आणि म्हणून आम्ही तो निर्णय घेतला. माझ्या लेकीची परीक्षा झाली की आम्ही वर्षा बंगल्यावर शिफ्ट होणार आहोत असं देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टच सांगून टाकलं. त्यामुळे संजय राऊतांनी जे विधान केलं ते किती बालिश होतं हेच फडणवीसांनी आपल्या बोलण्यातून पुन्हा एकदा स्पष्ट केलं.